संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. मित्रांनो, नागपूर येथील दीक्षाभूमीचं जे प्रकरण चालू आहे, सोशल मीडियावर, इंस्टाग्रामवर मला ते व्हिडिओ दिसले आणि आपल्या भीमसैनिकांनी ते व्हिडिओ अपलोड केल्यानंतर अख्ख्या महाराष्ट्राला ते प्रकरण आता माहिती झालं. दीक्षाभूमीमध्ये नेमकं काय चालू आहे हे बघण्यासाठी मी अमरावतीवरून इथे आलो. वास्तविक पाहता माझ्या घरचे लोक आजारी आहेत, पण मला असं वाटते की आज जर माझा माझ्या पत्नीमध्ये जीव आहे, ती माझं जीवन आहे, पण माझ्या पत्नीपेक्षाही मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवर आणि दीक्षाभूमीवर सर्वात जास्त प्रेम करतो. परिवार नंतर अगोदर माझी दीक्षाभूमी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग जर मी अमरावतीवरून दीक्षाभूमीला येऊ शकतो तर माझ्या समाजाला पण मला हे विचारायचं आहे की तुम्ही का घरामध्ये थांबलात? एक आपली जबाबदारी समजून, आपली रिस्पॉन्सिबिलिटी समजून आपण दीक्षाभूमीला यायला नको? जे दीक्षाभूमीचा इतिहास अख्ख्या जगामध्ये नावारूपास आहेत, आपले भीमसैनिक अश्विन भाऊ गणवीर, आरू, असे कितीतरी भीमसैनिक आहेत, भीमकन्या आहेत, जे दीक्षाभूमीबद्दल, बुद्धगयाबद्दल आपल्याला माहिती सांगतात, इंस्टाग्रामवर माहिती करून देतात. अश्विन भाऊ गणवीर आमच्या अमरावतीला आल्यानंतर भाऊंनी मला एक इतिहास सांगितला होता बुद्धगयाचा, की दीक्षाभूमीचं जे स्टॅट्यू आहे, जे बनवलं आहे, स्मारक आहे, याची कल्पना बाबासाहेब आंबेडकरांच्या डोक्यामध्ये कुठून आली? बुद्धगयाला गेल्यानंतर बुद्धगयामध्ये जे आहेत ते सांगत होते की तथागत भगवान गौतम बुद्धांचं जे भिक्षा मागण्याचं जे पात्र होतं ते असं त्यांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर असं पाडलं होतं खाली उलट्या साईडने, त्याचं जे चित्र बनलं त्याच्यानु त्याच्यानुसार या गोष्टी झाल्या. म्हणजे आपल्या भीमसैनिकांकडून आपल्याला या गोष्टी मिळत आहे. सर्व भीमसैनिक जे खरंच म्हणजे काही भीमकन्या आहेत, ज्यांना आपली जबाबदारी माहिती आहे, ते दीक्षाभूमीला येत आहे. हा लढा एकट्या अश्विन गणवीरचा, आरूचा किंवा मंगेश नाईकचा नाही, हा लढा आहे आंबेडकरी समाजाचा, आपल्या अस्तित्वाचा. म्हणून सर्वांनी दीक्षाभूमीच्या अतिक्रमण किंवा हे जे वाईट प्रकार चालू आहे ते थांबवण्यासाठी नक्की यावं. आपले काही भीमसैनिक आहेत, तुम्हाला परिपूर्ण माहिती देतील. मी एवढंच सांगेल की आज मी एकटा अमरावती जिल्ह्यावरून इथे आलो. दहा बारा दिवसामध्ये जर न्याय नाही भेटला, निर्णय नाही लागला, तर तेरा जिल्ह्यातील, मी दीक्षाभूमीच्या पवित्र भूमीवर उभा आहे, तेरा जिल्ह्यातील भीमसैनिकांना, भीमकन्यांना घेऊन मी इथे येणार आहे आणि ही लढाई पुढे आपण चालू ठेवणार आहोत. तुम्हालाही माझी नम्र विनंती आहे, एकटा माणूस काहीच करू शकत नाही. सर्वांनी पेटून उठा, विचारांनी एकत्र या आणि हा लढा असाच कायम ठेवा. जय भीम.
आम्ही वाडी दवलामेटी परिसरातून आलेले आंबेडकरी चळवळीचे कार्यकर्ते आहोत. इथे आम्ही तीन दिवसापासून इथे इथे जे खोदकाम सुरू आहे त्या खोदकामात बंद पाडण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे.
ओके.
इथे प्रेस कॉन्फरन्समध्ये जेव्हा समितीचे लोक आमच्यासमोर आले, आम्ही त्यांना अ, या कामासं संदर्भात प्रश्न विचारले, परंतु आमच्या प्रश्नाचे योग्य उत्तर न न देता ते तिथून त्यांनी पळ काढले.
हं.
पळ काढल्यानंतर इथे आम्ही शंभर, दोनशे, तीनशेच्या संख्येने इथे लोक गोळा होत गेले. आज तिसरा दिवस आहे.
हं.
आमची मागणी फक्त एवढीच आहे की सर्वप्रथम दीक्षाभूमीची हे जे जागा आहे याच्या सातबारावर दीक्षाभूमीचं नाव पाहिजे आहे, कारण इथे झुडपी जंगल म्हणून सातबाऱ्यावर नाव दिलेलं आहे. का बरं आतापर्यंत
पण त्यांनी तर असं म्हटलेलं आहे की त्याच्यात प्रॉपर्टी कार्डवर दीक्षाभूमीचं नाव आहे, समितीचं नाव दिलेलं आहे.
असेल तर आम्हाला त्यांनी दाखवावं.
ओके.
आम्हाला दाखवलं तर आम्ही मानू की आमची मागणी पूर्ण झाली. मग पुन्हा आम्ही सातबाऱ्यावर नाव चेंज करण्याची आम्ही पुन्हा मागणी नाही करणार, जर आम्हाला जर आन्सर मिळालं, प्रूफ मिळालं.
ओके. बरं. हं.
दुसरी गोष्ट, यांनी पार्किंगची जी व्यवस्था करून राहिल्या तिथे, ज्या अर्थी त्या पार्किंगची दीक्षाभूमीला गरज नाही आहे.
हो. हं.
इथे लाखोनं जेव्हा स लोकं येतात ते फक्त जेव्हा सण असते तेव्हाच येतात, रोज येत नाही.
हां.
मग रोजसाठी एवढी मोठी पार्किंग कशाला?
तुम्ही जो व्हिडिओ बघितलेला आहे रिडेव्हलपमेंटचा, जो एन आय टीकडून सँक्शन झालेला आहे, त्या गोष्टी तुम्हाला मान्य आहे की नाही आहे?
बघा साहेब, आम्हाला सौंदर्यकरण आमच्या दीक्षाभूमीचं मान्य आहे, पण विद्रुपीकरण मान्य नाही.
ओके. हां.
ऑलरेडी आम्ही आमच्या इंदू मिलच्या जागेसाठी भांडतो आहे. पुन्हा आम्हाला इथे इंदू मिलचं राजकारण इथे करायचं नाही आहे. ही आमची जागा आहे आणि यासाठी आम्ही सदैव भांडत राहू.
हां.
आम्हाला आमचा सौंदर्यकरणाला विरोध नाही आहे, पण सौंदर्यकरणाच्या नावाखाली जे काही विद्रुपीकरण चालू आहे इथे, जो काही घाला घालण्यात येण्यात येऊन राहिला आहे, तो आम्हाला मान्य नाही आहे.
ओके. हं.
जय भीम. मी आंबेडकर नगर अ, वाडीमधून करुणा दैवले. मी इथे आंदोलनमध्ये सामील झाली आहे, कारण की आम्हाला इथे पार्किंगची व्यवस्था नाही पाहिजे, याच्याकरिता आम्ही इथे जमा झालो आहे. आमच्या वाडीतून आम्ही आहो आणि याचा विरोध आहे आम्हाला.